नांदेडच्या नायगाव शहरातील स्वतंत्र सेनानी कैलासवासी उद्धव सावकार मेडेवार यांच्या स्मरणार्थ पुण्यतिथी दिनाचा औचित्य साधत नरसी येथील बालाजी मंदिर येथे मेडेवार परिवाराच्या वतीने ॲक्युप्रेशर नैसर्गिक चिकित्सा पद्धतीने उपचार शिबिराचा उपक्रम राबवण्यात आला. हे शिबिर एकवीस जुलै ते सत्तावीस जुलै या सप्ताहामध्ये सकाळी नऊ ते सायंकाळी आठ वाजेच्या दरम्यान होणार असून डॉक्टर जितेंद्र सिंग आणि डॉक्टर प्रमोद कुमार हे उपचार करत आहे. तरी या ॲक्युप्रेशर शिबिरात हातापायांना मुंग्या येणे, पाठदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी, वातविकार, पोटांचे विकार या आजारावरती ॲक्युप्रेशर नैसर्गिक चिकित्सा पद्धतीने विनामूल्य उपचार करण्यात येत आहे. तरी गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन मेडेवार परिवाराने केले आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
आमचे वडील कैलासवासी स्वातंत्र्यसैनिक उद्धवराव मेडेवार यांचा आज पुण्यतिथी दिवस आहे. त्यानिमित्त आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी उपक्रम घेत असतो. मागे आम्ही जवळपास दहा वर्ष डोळ्याचे शिबिर घेतलेले आहेत आणि ऑपरेशनसुद्धा करून आणून आपण सोडलेलं आहे वापस. दरवर्षी उपक्रम घेतच राहतो. आता दोन वर्षाखाली आम्ही ह्याच ॲक्युप्रेशरचं शिबिर नायगाव येथे घेतलेले होते. एक वर्ष आम्ही नायगावला घेतो, एक वर्ष नरसीला घेतो, असे उपक्रम दरवर्षी घेत राहतो. गेल्या वर्षी आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेतलेला होता. असेच उपक्रम दरवर्षी घडत राहावं आमच्याकडून एवढी अपेक्षा ठेवतो आणि दोन शब्द संपवतो.
कैलासवासी उद्धव साहेब मेडेवार यांनी मला पहिली संधी सेक्रेटरी म्हणून या याच्यावर मंदिरावर दिली. परत त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव श्रीराम सावकार मेडेवार यांचं सहकार्य हमेशा आहेच माझ्यासोबत. परत ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे आम्ही आको सिस्टम जे आणलेत साहेबांनी, त्यांचं एवढं सुंदर रिझल्ट आहे. पहिलं आम्ही नर्सीला घेतलं होतं, अजून परत हा डबल चान्स आला आहे नर्सीला, ते बी सदानंद सावकार मेडेवार यांच्या कृपेनं. सदानंद सावकार मेडेवारच्या याच्यामुळं माझ्या ओपनिंग दुकानची ओपनिंगचे गुरु म्हणून उद्धव सावकार मेडेवारच होते ओपनिंगच्या वेळेस माझ्या स्वतःच्या दुकानच्या. आणि आज योग आला की उद्धव सावकार मेडेवारचे या कार्यक्रमाला मला स्वतःला हे करायचा योग आला, योग उद्घाटन करायचा योग आला, ते माझं भाग्यच आहे समजा. कारण गुरु गुरुपौर्णिमा निमित्तानं गुरुवाची मला आशीर्वाद घ्यायचा एक संधी भेटली, त्याबद्दल मी मेडेवार परिवाराचे पहिलं ऋण मानतो आणि धन्यवाद म्हणतो आहे. आणि रुग्णांनी याची सेवा अत्यंत नि निःशुल्कपणे पा मेडेवार परिवाराने ठेवली आहे, त्यांनी घ्यावं ही विनंती करतो.
जोधपूरहून आलेले हे सर्वजण अत्यंत काय म्हणतात त्याला श्रद्धाळू आणि मनापासून काम करणारे लोक आहेत आणि त्याच्यामुळं खूप मोठा परिणाम हा लोकांना होत आहे. आपण नांदेडलाही एक शिबिर घेतलं होतं, जवळपास अडीचशे तीनशे लोकं होते, त्यांनाही खूप फायदा झालेला आहे. ह्यांचं जे कार्य आहे ते खूप कौतुकास्पद आहे आणि तर मनाने पूर्ण संपूर्ण मनाने ते हे काम करतात.
बरं, आपण स्वतः उपचार घेतलेला आहे, आपल्याला काय फायदा झाला असं वाटते?
नाही, फायदा तर खूप होतो. सगळ्या नसा मोकळ्या होत्यात, पाय मोकळे आणि शरीरात असं वजन असं काहीच वाटत नाही.